नमस्कार. आयज आषाढी एकादशीच्यो शुभेच्छा सगळ्यांक. आयज हरमल ते साखळी अशी पांयवारी वर्ष तिसरे. आमी हरमलच्यान सकाळी पांचांक भायर सरलेले आनी करीत आमी एक बिचोले पर्यंत पावल्या. सलग तिसरे वरस एक उत्स्फूर्त असो प्रतिसाद युवकांचो ह्या वारयेक मेळ्ळा. युवक तशेंच बुजुर्ग आसा, त्याच बरोबर महिला आसा आवर्जून ह्या वारीक. सगळ्यांचो सहभाग एक उत्स्फूर्त असो भक्तिभाव ह्या वारयेनसून दिसून येता. जवळ जवळ एकशे सत्तर भावीक ह्या वारयेन सहभागी जाल्ले आसा. हरमल वारकरी भक्त तशेंच सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ हरमल आणि इतर विठ्ठल भक्त यांच्या संयुक्त विद्यमान ही वारी आयोजित केली वयता. प्रतिवर्षीप्रमाणे ह्याय वर्षी उत्साहान हिची वारयेची सुरवात जाली आनी आमी हांगाच्यान साखळी विठ्ठलापूर ह्या देवळान वचोन विठ्ठलाचें दर्शन घेवन वारीची समाप्ती जातली.